खोक्या भोसल्यावर कारवाई झाली पाहिजे या मागणीवरून आझाद मैदानावर वन्यजीव अ, प्रेमी जे आहेत ते या ठिकाणी उपोषणाला बसलेत. आपण थेट लाईव्हच्या माध्यमातून पाहू शकतात, या ठिकाणी उपोषणाला बसलेत आणि ज्या अ, ढाकणे पिता पिता पुत्राला मारहाण झाली होती ते देखील या ठिकाणी या उपोषणादरम्यान या उपोषणामध्ये सहभागी झालेत. दादा, मारहाण मोठ्या प्रमाणामध्ये झाली, आता हे उपोषण चालू आहे आणि वन्यजीव प्रेमी जे आहेत ते महाराष्ट्रामधून या उपोषणामध्ये सहभाग त्यांनी नोंदवलाय. काय प्रतिक्रिया असणार आहेत, शासनाकडे काय मागणी असणार?
मागणी तर एवढी आहे, पहिला तुम्हाला फडणवीस साहेबाला आणि अजितदादांना प्रणाम असेल, कारण की आमच्यावरती जे एकोणीस तारखेला भयंकर परिस्थितीत असा हल्ला झालेला आहे, तो हल्ल्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात माझ्या वडिलाला आणि माझा पाय फ्रॅक्चर आहे. माझ्या वडिलाचा पूर्णपणे जबडा असा फ्रॅक्चर आहे. हां हां
बाकी आत आता मागणी काय असणार आहे? खोक्यावरती कारवाई झाली पाहिजे. कोणकोणतं मागणीचं पत्र देण्यात आलंय, तुम्हाला काही माहिती वगैरे समजली?
मागणी एवढीच आहे की त्यांना सगळ्या आरोपीला अटक करावा आणि त्यांना पूर्ण सजा द्यावा त्याची काय असेल ती पूर्णपणे. आणि त्यांनी दोनशे
सध्या पाहायला गेलं तर खोक्या भोसलेवरच कारवाई झाली, इतर जे त्यांचे त्यांचे जे साथीदार आहेत त्यांच्यावर कारवाई झाली नाही, त्यांच्यावर देखील कारवाई व्हायला पाहिजे ही मागणी तुमची.
आता कारवाई कशी, सात जणांचे त्यांचे नाव आहेत, सात जण सात आठ जण ते होते, त्यांना अजून अटक केलेलं नाही. आणि त्यांना हे लोकांनी असे आमच्या खोटे गुन्हे पण असे भरपूर प्रमाणात लावलेले आहेत. त्यांच्या बाया पण सगळे असे पूर्ण खोटे गुन्हे आमच्या अंगावरती लावित आहेत. याची पण शासनाने दखल घेतली पाहिजे. असे खोटे गुन्हे आमच्यावरती केल्यानंतर आम्ही जगण्याची आमची मनस्थितीच नाही.
पहिले तर त्याच अ, ढाकणे अ, पिता पुत्राला जे मारहाण झाली होती ह्याचाच पूर्ण पाय जे आहे ते पायाची वाटी देखील या ठिकाणी निकामी झालेली आहे आणि आज ते अ, कुटुंब जे आहे ते आझाद मैदानावरती या ठिकाणी उपोषणाला बसलंय. आणखीन इकडं दादा, एवढी मारहाण झाली आणि तुमच्यावरच खोटे गुन्हे दाखल झाल्याची चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये होती, काय मागणी असणार आहे सरकारकडं?
आता सरकारकडे काय आमची मागणी आहे की आता आम्हाला तर एवढं
आजूबाजूला जे उभे आहेत त्यांना विनंती आहे, पुन्हा एकदा आपण खाली बसून घ्या.
एवढं आम्हाला मारहाण केली आणि मारहाण आम्ही तरी आमचा गुन्हा तरी पाहिजे ना. फक्त आम्ही काय सांगितलं, बाबा हे हरणाला जाळे बिळे वाघोरी काय लावलेलं तुम्ही जर आमच्या रानात लावू नका. आणि लावल्यामुळं त्यांनी आम्हाला आम्ही मजबा केला म्हणून आम्हाला एवढं दात आमचे जबडे तुटेपर्यंत आम्हाला मारलं त्यांनी. आणि मारून ती मारून परत पुन्हा आम्हाला आमच्यावर कसले आरोप घेतात आणि काही बी आमच्या गाववाल्यावर कुणावर कुणाचं काही बी, अहो त्यांच्या घरात एवढं.
आता याच्यामध्ये जे वन्यजीव प्रेमी जे आहेत ते या उपोषणामध्ये जे सहभागी झालेत ते असं देखील म्हणतायत की तिथले जे पोलीस निरीक्षक आहेत त्यांची देखील बदली झाली पाहिजे, त्यांचे सी डी आर तपासले अं, पाहिजेत, अशी मागणी देखील के केली जाते. काय म, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्याबद्दल?
अहो त्याबद्दल आम्हाला अगोदर मी साहेबाला विचारलं होतं की बा मला केस करायची फोंडी नाही, पण मी अगोदर त्यांच्याकडे एकांतात त्यांना भेटलो की बा मला तुम्ही जर काही संरक्षण जर दिलं तर मला पुढचं मी पाऊल उचलणार आहे, नाही तर मी काय पाऊल उचलायचो नाही. मला साहेबांनी आश्वासन दिलं मी आहे ना, मी आहे म्हणल्यानंतर मी सगळ्या गोष्टी खऱ्या सांगितल्या, बा मला ह्या लोकांनी मारहाण केली, माझे जबडा तोडला, मी दवाखान्यात इतके दिवस ॲडमिट राहिलो, माझे सगळं येण इतकी मला मारहाण केली, मेलं म्हणून टाकून दिलं. आणि साहेबाला मी परत विचारलं की मग तुम्ही मला काय संरक्षण तर दिलंच नाही ना काही. मला मी ज वेळोवेळी त्यांना म्हणतो की मी रानात राहतोय, मला संरक्षण द्या. तुम्ही
आता जोपर्यंत ही कडक कारवाई होत नाही, सरकार करत नाही, तोपर्यंत इथं लवटायचं नाही.
अहो आम्ही तर त्या दिवशीच मेलो होतो आणि आता बी आम्ही आझाद मैदानावर मेलो तरी चालन, पण असे खोटे नाटे गुण आमच्या गावाल्यावर इतर लोकांवर करून आमच्यावर अट्रॉसिटीसारखे गुन्हे आमच्या बाप लेकावर त्यांनी करायला लावले. अहो याच्या पाठीमागं कोणीतरी मोठा एखादा नेता असू शकतो, त्याच्याशिवाय हे एवढं घडत नाही. आमच्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करायला लावले.
शिरूरवासीय जे आहेत ते थेट सुरेश धसांचं नाव घेत आहेत. तुम्हाला वाटतंय किंवा खोक्या भोसलेच्या पाठीमागं सुरेश धसांचा हात आहे किंवा त्यांचा पाठिंबा आहे?
हे बस असं आम्ही कुठल्याही व्यक्तीचं नाव घेणार बी नाही, कारण काय ते प्रशासनाने त्यांचे मोबाईल तपासावं, यांना कोण शिकित आहे ते पाहावा, त्यांच्यावर कडक कारवाई करावं आणि जर त्याच्या दोषी निघाला तर त्याला पण त्याच्या सह आरोपी केलंच पाहिजे. ही माझी ठामपणे शासनाकडे मागणी आहे माझी.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर उपोषणाचा पहिला दिवस आहे आणि अ, शेकडो वन्यजीव प्रेमी जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला आझाद मैदानावरती या उपोषणामध्ये सहभागी झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र अ, त्याच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. आम्ही अ, त्याच दिवशी अ, मरण पावलो असतो, मात्र आता या आझाद मैदानावर जरी मेलो तरी चालेल अशा अ, प्रतिक्रिया ज्या आहेत ते ढाकणे कुटुंबियांच्या आल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य जुबडिया, मुंबई.